उसमें से एक सूप 1/2 लीटर देखा है दोनों का, बाकी 2 बाय नॉर्मल।
बरं आहे सगळे बरं.
आज इकडं कसं काय आलाय तुम्ही?
आजीचा वाढदिवस, न्यू इयर आणि सोबत सोबत आज आम्ही दोन दोन केक कापले. आज आम्ही बाबा स्नेहातीने पाठवले. Thank you स्नेहाती. आणि न्यू इयर आहे, हॅपी न्यू इयर सगळ्यांना. आणि आजीचा आमचा आज बर्थडे आहे म्हणून आम्ही हॉटेलला आलोय. हॉटेल Shivtirth, pure veg, pure veg.
हा, सगळं माहिती आहे की तुला. Harsha काय मिटते की नाही? ऑर्डर मिटते.
एक पनीर चिल्ली अगर 3/6 मंचर सूप हो गया, ठीक है ना? बाकी मेन कोर्स किती मसाला होता? ठीक है।
ते काय म्हणायला ऐकलीस काय? आईला कळत तर काय नाही, 100 प्रश्न विचारत्या, कळत काय नाही, उगाच नुसतं असं असं करते म्हणून.
<laughs> मटण खाल्लं नाही, प्युअर व्हेज आहे.
<laughs>
व्हेज मध्ये व्हेज लिहिलेलं असतं ग्रीन, त्याच्या 30 20 30 लाईन आहेत असतात. आणि चिकन मध्ये चिकन ॲनिमल इटिंग मध्ये असं असं 30 30 20 लाईन असतात, म्हणजे रेड असं असतं. आणि आमच्या आईला तर काय आवडत नाही. आमचा दादा बी होता, त्याला काय इन्फेक्शन झालं, त्याने बी सोडला. तो बी आता त्या व्हेज मधल्यांना गेला. आता आम्ही तिघच आहे चिकन मटन खातो.
कोण कोण?
मी, पप्पा, तिथे बघा दाखवा त्यांना, पप्पा हे आणि मी आणि हे नाही, हे आमचे बाबा. आम्ही खात होतो आधी आणि आम्ही सोडलं, आम्ही सोडलं नाही, आम्ही सोडलं नाही. आज मंडे आहे म्हणून आम्ही खाणार नाही.
हा, काय म्हणाला?
ते कसं असायला बघ.
जिरा.
आता आज पहिल्यांदा आपण सगळेजण आलोय ना एकत्र जेवायला.
हा, ह्याने जर काय बाहेर दिसत, ह्यांचं तर काय मटण असतं. घरी कवा येत, घरी जेव्हा मटण असतंय तेव्हा सांगतो, घरी जेव्हा मटण असतंय तेव्हाच येतात. त्याशिवाय आईला विचारा तुम्ही, आईला विचारू शकता. आई घरी, आई इथं बघ की बाई, इथं लक्ष दे की घरी, अगं इथं ये की बाई, घरी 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 येतात, मटण असते तेव्हा येतात त्यांचे. आणि आणि
चालू आहे, तू बोल.
आणि नंतर मग मटण नसते तेव्हा येत काय नाही, जातात. काय आहे जेवणला असं विचारतात, काय आहे जेवणला? मग मी म्हणतोय आज ही भाजी आहे, ही भाजी आहे, कोशिंबीर आहे, ही भाजी आहे, चपाती आहे असं म्हटलं की नाही, आज नको काय बाहेर जेवणार आहे जरा, माझ्या मित्रांनी बोलवलं असं म्हणतो. आणि त्या शोरूम मध्ये मटण बनवून खातात आणि मला आणत नाही शोरूम. आता आम्ही मसाला पापड खात आहे.
पप्पांनी की
आता आम्ही मसाला पापड खात आहे आणि इथे आमचे पप्पा बसलेले आहेत आणि इथं आमचा आहे दादा, आजी, हिचा वाढदिवस आहे ह्या आजीचा. आणि हिथं आमची कल्याणी आई आणि हिथं आहे मी आणि हिथं आहे आमचे बाबा. बोला, कॉमेडी करा,
कॉमेडी.
कॉमेडी करा. कॉमेडी करत नाही तुम्ही आता जरा डल झाले.
हे बोलका पोपट आमचा आज लय मूडमध्ये आलाय. कवा एवढं बोलत नाही हो. आज याला काय स्नेहा त्याचा केक बघितली का? कसला भारी आहे. हा लय भारी आहे. आम्ही खाल्लो सगळेजण.
No spicy Manchurian.
काय अमीरो का स्टाईल कसा आहे
आम्ही रोल की स्टाईल
आणि गरीबो का? आपण गरीब आहे, आपण गरीबागतच खाऊया, हातानंच खाऊया आपण, होय नाही?
आहे. आता काय करायचं, चिकन नाही मग काय, चिकन समजूनच खायला लागेल.
खाते बुट्टी बरोबर. हो. शुगर वाढा त्यांची शुगर.
अजय, ते ठेवा तिकडं काउंटर.
छोटा छोटा
पुन्हा डब्बा.
कोण ग?
अरे डब
छोटा कोणता आहे?
कोण इथं आहे? हे कसाटा आहे तुमचं?
कुठं आहे?
हे काय कसाटा?
हे मोठं की.
हे चाकू द्या आजी.
Okay. Right. Take it, Ajay. You have to cut like this.
काय काय काय?
You have to cut like this.
Like this, like this. हा हर्षा ये की बा.
हे काय फुले, हे मंगळसूत्र आणि हे
साडीचा पदर.
आणि aaisaheb.
तिला मी सकाळीच मेसेज केलतो,
नको म्हणून.
पाठवशील बिटवशील नको राहू दे. 2 दिवस झाला ऑर्डर देऊन म्हटली. थांब थांब, आई होती.
आई.
बर कल्याणी.
No.
हा लाव. तुझा. Happy birthday to you, happy birthday to you म्हण की.
Happy birthday to you. Happy New Year. अरे, केवढ्या वेळ चालू?
हर्षू, मोबाईल धर जा. बाबा येते तिकडं.
जरा घ्यायचं असते. वाढदिवस केले.
Really?
बासुंदी फ्लेवर आहे. तुम्हारे चरण किधर है?
Thank you Sneha.
Yes, birthday संपला.
हे काढू का? हात लाव की वरती पप्पा.